नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. गिलके न खाणारे सुद्धा आवडीने खातील या पद्धतीने आज आपण गिलक्याची भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो गिलके या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. मसाला भरण्यासाठी आपण इथे सेंटरला सुरीने थोडंसं कापून घेणार आहोत. हे बघा, अगदी कवळे आहेत, त्यामुळे या पद्धतीने आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व गिलक्यांच्या तुकड्यांना या पद्धतीने कट देऊन घेऊया. गिलक्याचा मागचा आणि पुढचा भाग कापून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला याचे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपण यामध्ये मसाला भरून घेणार आहोत. तर आपल्याला काय काय मसाला लागणार आहे तो बघून घेऊया. इथे मी अर्धा टीस्पून काळा मसाला घेतलाय, 1 टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, 2 टेबलस्पून भाजून दाण्याचा कूट करून घेतलेला आहे आणि 2 टेबलस्पून इतकं वाटण घेतलेलं आहे. तर वाटणामध्ये कांदा खोबरं भाजून त्यानंतर लसूण, आलं आणि कोथिंबीर टाकून हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर हे वाटण 2 टेबलस्पून इतकं घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. तर हाताने आपण हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे आणि झटपट तयार होते, त्यामुळे ही भाजी तुम्ही घरी नक्की बनवा. हे बघा, इथे आपला मसाला चांगला मिक्स करून झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले यामध्ये काढून घेऊ शकता. जर का तुम्हाला गरम मसाला वगैरे जरी वापरायचा असेल किंवा घरगुती तुमचा साठवणीतला तो मसाला सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. मसाला इथे आपण चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण हे जे कट देऊन घेतलेला आहे तर सेंटरमध्ये आपल्याला हा मसाला थोडा थोडा करून भरून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व मसाला यामध्ये भरून घेऊया. सर्व तुकड्यांमध्ये आपण असाच मसाला भरून घेणार आहोत. इथे आपण सर्व गिलक्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. एवढा मसाला उरलेला आहे तो आपण तेलावरती परतताना टाकून घेणार आहोत. गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल सुद्धा काढून घेतलेलं आहे. त्यावरती आपल्याला चिमूटभर हिंग काढून घ्यायचा आहे आणि यानंतर आपण जो मसाला साईडला जो उरलेला आहे तो तेलावरती चांगला परतून घेऊया.
अगदी मिनिटभरासाठी आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आपण यामध्ये दाण्याचा कूट वापरलेला आहे, त्यामुळे हे लगेच कढईला चिकटतो मसाला, त्यामुळे आपल्याला गॅस बारीकच ठेवून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरती चांगला मसाला मिनिटभरासाठी परतून घ्यायचा आहे. तो बघा, इथे आपण मसाला चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण सर्व गिलके यामध्ये काढून घेऊया. गॅस आपल्याला 1 मिनिटासाठी फुल करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने हलक्या हाताने चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपण गॅस बारीक करून घेऊया. प्लेटला थोडासा मसाला राहिला होता तर मी चमचाभर पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत आणि झाकून आपल्याला आता ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. तर आपण यावरती झाकण ठेवून घेऊया आणि झाकणावरती आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. म्हणजे पाण्याच्या उष्णतेने थोडं थोडं पाणी आतमध्ये पडत राहील आणि आपली भाजी अगदी चांगली शिजेल. तर गॅस बारीक करून घेतलेला आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. साधारणतः 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. 2 मिनिटांनंतर मी एकदा झाकण उघडून भाजी चांगली हलवून घेतली होती. तुम्ही बघू शकता भाजीला चांगलं पाणी सुद्धा सुटलेलं आहे आणि इथे आपले गिलके चांगले शिजलेले सुद्धा आहेत. हे बघा, आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी झटपट भरलेले गिलक्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी अगदी झटपट तयार होते, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही भाजी बनवायला अजिबात विसरू नका व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.